नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी Dhairshil Pawar, yoga certification board व आयुष मंत्रालय, भारत सरकार प्रमाणित yoga wellness इन्स्ट्रक्टर आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे आपला हा शीर्षासनावरती आहे. शीर्षासन ह्या आसनांचा राजा आहे. शीर्षासनाचे अनेक फायदे आहेत, ते तुम्हाला बाजूला तसेच वरती काही स्क्रोल होतील, ते तुम्ही पहा. वेळ न घालवता आपण शीर्षासन कसं करायचं ते पाहूया. पण सुरुवातीला एक वॉर्निंग देतो की हे तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करा, कारण जर तुमच्या नवीन करत असाल तुम्ही तर तुम्हाला मानेला तसेच स्पायनल कॉर्डला इंजुरी होण्याची शक्यता असते. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हे आसन शिका जरूर. तर चला सुरुवात करूया. प्रथम सुरुवातीला एक 30 सेकंद दोन्ही हात होल्ड करायचे. होल्ड करून खाली ठेवा आणि तुमच्या डोक्याचा जो हा भाग आहे हा त्या दोन्ही कोपनीच्या मध्ये घ्यायचा आणि 30 सेकंदाचा होल्ड करायचा. 30 सेकंद धरून ठेवायचं. 30 सेकंद डोकं खाली ठेवल्यामुळे तुमचा जो ब्लड फ्लो आहे तो सर्व डोक्याच्या बाजूला जातो. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही वरती येता शीर्षासनामध्ये त्यावेळेस कोणतीही इंजुरी होण्याची शक्यता कमी राहते. सुरुवातीला 30 सेकंदाचा होल्ड केल्यानंतर दोन्ही पाय पंजांवरती यायचं, नंतर सावकाशपणे वरती या. त्यानंतर दोन्ही पाय हे जास्तीत जास्त समोर ठेवण्याचे प्रयत्न करायचं आणि दोन्ही हातांवरती भर द्या. सुरुवातीला 30 सेकंद थांबायचा प्रयत्न करायचा. मानेवरती भार न देता, डोक्यावरती भार न देता हातांवरती भार द्यायचा. सावकाशपणे खाली यायचं. खाली आल्यानंतर सुद्धा डोकं एक 25 ते 30 सेकंद याच पोझिशनमध्ये ठेवायचं. एकदम उठला की तुम्ही रक्तप्रवाह खालच्या बाजूने जातो, उलट दिशेने वाहतो. त्याचबरोबर तुम्ही बालासनामध्ये बसला तरी चालेल. एक 15-30 सेकंदापर्यंत थांबायचं साधारण असं. त्यानंतर सावकाशपणे वरती या, वज्रासनात बसा आणि मानेला जो काय ताण आला असेल, सुरुवातीला खूप ताण येतो, तर तो रिलीज करण्यासाठी एक साधा आणि एक सोपा व्यायाम आहे. ज्यांना मानेचं दुखणे त्यांनी केलं तरी चालतो. दोन्ही हात जे आहेत ते इंटरलॉक करायचे एकदा वरती वर स्ट्रेच करायची, ते साधारणतः एक 10 ते 15 सेकंद. त्यानंतर दोन्ही हात मागे घ्यायचे, इंटरलॉक करायचे आणि पूर्ण स्ट्रेच करून मानवरच्या बाजूने छताच्या बाजूने दिशेने करायची. डोकं वरती, नजर छताला. एक असा 10 ते 15 सेकंदाचा होल्ड करा. हे 2 ते 3 वेळा केलं तरी मान तुमची दुखणार नाही, मानेला चांगलं स्ट्रेचिंग मिळतं यामध्ये. तर अशा पद्धतीनं आपण शीर्षासन पाहिलं. शीर्षासनाचे अनेक फायदे आहेत. शीर्षासनाला आसनाचा राजा म्हणतात. तर हे तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करा आणि याचा जो रक्तप्रवाह आहे, आपण कधीच उलट्या दिशेने आपण म्हणजे वाकणं पण आपलं खूप कमी होतं. तर शीर्षासनामध्ये पूर्ण ब्लड फ्लो जो आहे तो खालच्या मेंदूच्या बाजूने येतो. त्यामुळे याचे अनेक फायदे आहेत. ते फायदे आपण वरती स्क्रोल जाताना पाहिलेच. तर चला, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला आपल्या लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.